धरण असेल किंवा चालू केलेली रेल्वे असेल, एका माणसानं आयुष्यभरामध्ये कितीतरी कामं केली जी 100 वर्ष आज सुद्धा त्याचा लौकिक पाठीमागे ठेवून जाते. मी खासदार साहेबांना विचारतोय, त्यांच्याच या ठिकाणी मतदारसंघातून तुम्ही एखादं काम सांगा जे शाहू महाराजांसारखं तुम्ही एखादं काम सांगा की तुम्ही मतदारसंघामध्ये करून दाखवलंय आणि पुढची 100 वर्ष ही लोक लक्षात ठेवतील. कोणत्या तोंडाला आपण या शेतकऱ्याचं विरोधी शासन म्हणून या शासनाला म्हणताय शेट्टी साहेब, ते सांगावं लागेल. का शेतकऱ्यांची दिशाभूल करताय? फक्त तुम्हाला मंत्रिमंडळात घेतलं नाही म्हणून हे शासन वाईट झालं का? खरंच या शेतकऱ्यांच्यावर अन्याय या शासनाने केला का याच्या पूर्वीच्या शासनाने केला, याचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. जगाचा पोशिंदा, राज्याचा पोशिंदा, देशाचा पोशिंदा माझा शेतकरी आहे, पण त्या शेतकऱ्याच्या भावनेचा खेळ मांडण्यात आला. त्या भावनेला खेळ मांडून आपल्या राजकारणाची पोळी भाजायचं काम कुणीतरी या मतदारसंघात केलं. आणि मग मी प्रगतीचा आणि तुमच्यासाठी संघर्षाचा आलेख तयार करतोय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. याच मतदारसंघामधल्या खासदारांनी सांगितलं होतं, जाहीरनाम्यामध्ये आहे, मी सांगत नाही, प्रत्येक मतदारसंघातल्या प्रमुख गावामध्ये आम्ही काटा उभारला का काटा मिळाला त्यांना वाटा, विसरला काटा. काय म्हणून तुम्ही या ठिकाणी धोरण लोकांना सांगताय? शेतकऱ्यांचे बाजू मांडत असताना केंद्रामध्ये फक्त एकच विषय मांडून त्या ठिकाणी चालत नाही. शिक्षणाच्या बाबतीत या मतदारसंघातल्या अडचणी आहेत, त्याच्या बाबतीत काय केलं? तरुण रोजगार या ठिकाणी तरुणांना नवीन रोजगार निर्माण करण्यासाठी आपण काय केलं? या मतदारसंघातली सर्वात प्रदूषित नदी असणारी पंचगंगा नदी देशाच्या पातळीवर प्रदूषित आहे आणि या मतदारसंघातले शिरोळ तालुक्यातले पेशंट सर्वात जास्त आहेत, हे तुम्हीच सांगता. ही नदीच पवित्र करण्यासाठी काय केलं खासदार साहेब, त्याचं उत्तर द्यावं लागेल. गरीब शेतकऱ्यासाठी म्हणून दूध संघ काढला, त्या दूध संघाची जर आपण या ठिकाणी माहिती घेतली तर 25,000 रुपये शेअरची रक्कम कुठल्या गरीबाला परवडते मला या ठिकाणी सांगा. सामान्य माणसाकडनं पट्टी गोळा करून तुम्ही खासदार केलं होता आणि त्या सामान्य माणसाला 25,000 रुपये शेअर भांडवल म्हणून भरायला होता. ही इलेक्शन आता जनतेची राहिली आहे, धैर्यशील माने उमेदवार राहिलेला नाही. या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक उमेदवार आहे आणि तो भगवा त्याच्या हातामध्ये, भविष्यामध्ये हा भगवा या राज्यात या ठिकाणी देशामध्ये जाण्यासाठी राहणार. आमचे खासदार साहेब तोंडातल्या तोंडात काय बोलतात ते आम्हालाच कळतंय, समोरच्याला ते तुम्हाला कळतंय का नाही मला माहित नाही, आणि बरं जे कळतंय तसं ते वागत नाही. आतापर्यंत ते म्हणत होते मोदी साहेब जरी माझ्या विरोधात उभारले तरी सुद्धा मला काय फरक पडत नाही. मला सांगा, इतका शेतकरी चळवळीचा नेता, शेतकरी नेत्याला कोण कोण प्रचाराला लागतो? किती चांगली माणसं शेतकरी चळवळीत इथे येऊन आली, ज्यांना शेतीमधलं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालाय आणि ज्यांना शेतीमधलं सगळं कळतंय ते सन्माननीय राज ठाकरे साहेब आले होते, शेतकऱ्यांचा खरा कैवारी. दुसरे आले होते अभिनेते, जे पिक्चर मध्ये या ठिकाणी विलनचं काम करताय.
साहेब, आम्ही सिंगम पिक्चर पाहिलाय. विलन तिथं आहे आणि सिंगम इथं आहे. मी छत्रपतींचा मावळा आहे. तुम्ही एकदा संधी दिली तर या मतदारसंघाचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.